नमस्कार, मी कीर्ती घाग. लय भारीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला फळं खायला खूप आवडतात आणि प्रत्येक फळाचं काही ना काही चांगले गुणधर्म असतात. पण तुम्ही कधी कच्ची पपई खाल्ली आहे का आणि कच्ची पपई खाण्याचे फायदे माहिती आहेत का? तर आपण आज पाहूया कच्ची पपई खाण्याचे फायदे आणि त्याचबरोबर पपईच्या बिया खाण्याचे फायदे. पपई आरोग्यासाठी एक खजिना आहे. पपईमध्ये भरपूर प्रमाणात magnesium, vitamin C, vitamin A, niacin आणि फायबर असे अनेक पोषक तत्व असतात. पपईमध्ये अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स पण असतात जे कॅन्सरपासून वाचवण्यासाठी मदत करतात. तसेच याच्यात पोटॅशियम व फॉलेट देखील असते जे आपलं हृदय निरोगी ठेवण्यासाठी खूप आवश्यक आहे. कच्ची पपई महिलांसाठी खूप फायदेशीर आहे. मासिक पाळीच्या वेदनांना दूर करण्यासाठी कच्च्या पपईचे सेवन करावे. कच्ची पपई खाल्ल्याने प्रोस्टाग्लँडिन आणि ऑक्सिटोसिनचा स्तर वाढतो, ज्यामुळे महिलांना मासिक पाळीच्या त्रासापासून आराम मिळतो. त्याचबरोबर डायबिटीसच्या रुग्णांसाठीही कच्ची पपई खूप फायदेशीर मानली जाते. कच्ची पपईचा रस किंवा भाजी खाल्ल्याने शरीरातील इन्सुलिनचे प्रमाण नियंत्रित राहते. म्हणून मधुमेहांच्या रुग्णासाठी कच्ची पपई खाणे अत्यंत आवश्यक आहे. कच्ची पपईचे सेवन रोज केल्याने आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात फायबर मिळते, ज्यामुळे पचन प्रक्रिया व्यवस्थित होते, वजन कमी करण्यासाठी मोलाचे कार्य करते आणि बद्धकोष्ठतापासून आराम मिळतो. कच्ची पपईमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. याचे नियमित सेवन केल्याने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. त्याचबरोबर पपईच्या बिया खाल्ल्याने वजन आटोक्यात राहण्यास मदत होते व रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी ठेवण्यास मदत करते. पपईच्या बियांमध्ये पॅपिन नावाचे एन्झाईम असते, ज्यामुळे प्रथिने पचण्यास मदत होते. पपईच्या बियांमध्ये अँटीपॅरासिटिक गुणधर्म असतात, ज्यामुळे पोटातील जंतकृमी कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर पपई फक्त आरोग्यासाठीच नाही तर आपल्या सौंदर्यासाठी देखील फायदेशीर आहे. पपईच्या साली टाकून देण्यापेक्षा त्यांचा आपल्या सौंदर्यासाठी उपयोग करू शकता. पपईच्या सालीपासून फेस पॅक बनवता येतो. त्याचबरोबर ज्यांच्या चेहऱ्यावर काळे डाग उठतात त्यांनी देखील पपईच्या सालीचा उपयोग करावा.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.